बायडे बायडे.
काय?
उरक बरं पटकन, वाढ जेवायला मला.
लागली का भूक? किती गडबडीत आलास रे बाबा. इतकी भूक लागस तर तुला कळलं नाही का? लगेच आला दन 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 दन, वाढ जेवाय, वाढ जेवाय करीत.
जेवाय म्हणजे सकाळपासून कामाला गेलतो ना मी, आता भूक लागली म्हणून आलो आणि दिवस मावळाय घरी.
कोणत्या कामाला गेलतास लगेच तुला?
कोणत्या कामाला म्हणजे? गावात कामाला गेलतो ना मी.
काय बोलतो, जरा पटाय पाहिजे तुझ्या जीवाला. अजून तर काहीच नाही झालं जेवायला.
दिवसभर
सकाळची देईन मी तुला जेवायला भाजी बी. मग भाजी सुद्धा नाही आता.
दिवसभर टीव्ही पुढे बसली असतील ना आता. दिवस मावळायला गेल्यास.
मग काय भर दुपारी करून देऊ का तुला मी? एक एक बाया करतेत की.
दिवस मावळायला गेल दिवस मावळायला गेल्यास तरी तुला कळत नाही स्वयंपाक करायचं का नाही?
हो की रे शाना, हो की येतोय डबका ही भरून बी आणलं नाहीस तू, आणि त्याच्यातून चुलीवर मला लय येत असले स्वयंपाक चुलीवर झोंबल म्हणतोय मला, लगेच तिथंच करून दे मला, दे गरम गरम जेवाय.
पण लवकर मग उरकायचं असतंय ना तू. 4 वाजताच पेटवायची चूल. आता 7 वाजायला लागले तरी तू ही केलं नाहीस का नाही?
7 वाजले नसतं 10 वाजले काय नाही होत तुला, आदत आहे तशी म्हणाय 10 वाजता जेवायची न राहायची तशीच. तसंच राहायचं, जसं दिवसभर हिंडलास ना तसंच थांबायचं आता जीवस तर.
कशाची आदत आहे? आदत आहे ना. भाकर सुद्धा देत नाहीस तू टायमाला माणसाला.
पीठ टिंबलाय आता करते चपात्या, कुणाला खायचं असलं खाणं तर जा.
लवकर दे म्हणलं तर. हां हो, दुसऱ्याच माणसाला दांडी ती या.
शान आहेच की रे बाबा, बारक्या बहिणीची किव द्या तर कर.
हां चल मग, काय आहे ती तिकडे बघ मला शेडमध्ये असलं काहीतरी ती. चल लवकर.
चल चल तुला दाखवते चल.
हां हां कुठं काय आहे? हाय म्हणलीस की भाजी, चल दाखव मला.
हे नाही का पीठ टिंबल्याला दिसेना तुला?
हां
आता डाळ घालायले ना, हे बघ किती किती धूर लागायला ही शेड मध्ये, किती धूर लागायला. जीव माझा काय म्हणत असेल र?
काय म्हणत असेल म्हणजे?
तुमच्या पोटाने आगी पडते तर तुम्हाला खायलाच पाहिजे. आपलं आपलंच बघायचं, दुसऱ्याचं तर विचारच नाही. गॅस भरून आण म्हणलं नाही, लगेच लाख रुपये लागणार त्या गॅसला, तर आणि नाही भरून. आणि बघ एवढं करायचं तर अजून चपात्या मला एकटीला माझा कसं होईल?
बरं संध्याकाळी आणतो गॅस भरून, पण उद्याच्याला दिवसभर मग म्हणा मला कधी बी आलो तर मला जेवाय द्यायचं बघ, नाहीतर पुन्हा तसं.
दिलं म्हणजे बास ना, पुन्हा बी असंच म्हणशील द्या दुपारीच करून दे, म्हणजे मला जीवच नाही.
हां कवा कवा काय
पुन्हा गॅस भरून आणल्यावर पुन्हा तसं म्हणायचं नाही बघ.
सारखं तर उशीरच करते, संध्याकाळच्या 7 आणि 8 वाजवी तीस.
हो 7 आणि 8 नसा 10 म्हण, 10 वाजते मी तुला जेवायला.
हां हो, मम्मी कुठे गेली?
मम्मी कुठे गावात जाऊन बसली या ती लोटांगणाला का काहीतरी.
गावात जाऊन बसली म्हणतीस आणि काय तुम्ही स्वयंपाक ठेवत नाहोत ना काय नाही.
लवकर यायला काय होतं रे मग तुला? नुसतं हिंडाय जातोस तू मित्रासोबत आणि फित्रासोबत जातोस, तसं मग खाऊन यायचं.
तुम्ही तुम्ही खाऊन बसला असताल का नाही दिवसभरात तीनदा तीनदा?
हा मग आमच्या आमच्या यशाचं खाऊन बसलो, आता तुझ्या यशाचं कोणी खाल्लं मला काय माहिती. मग आता जर एवढं करू तर थांबून द्यायचं.
हो हिशाचं.
तुझ्या यशाचं वहिनीने खाऊन टाकलं मगाशी माहिती का?
हां
वहिनीने म्हणलं खाऊ नका खाऊ नका, तरी म्हणले नाही मला लई भूक लागली आता, मी खाऊन टाकलं.
हां हां कुठं कुठं ती कुठे गेली? तिला काय झालं स्वयंपाक करायला?
कुठे गेल्यात की आता? मला तर नुसतं राग यायलाय त्या.
बर बर बर.